श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आज मी आपल्याला सांगणार आहे की आपलं नवीन वर्ष चालू होणार आहे आता 1 तारखेपासून, तर आपल्याला सेवा कोणती करायची? तर सगळे बरेच लोक बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात ही करत असतात. तर नवीन वर्षाची सुरुवात बघा, आपण कोणी फटाके लावतं, कोणी म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी करत असतात, तर कोणी पार्ट्या करतं. या गोष्टी पण आपण करू शकतो. आपलं म्हणजे जीवन आहे, आपल्या पद्धतीने आपण जगू शकतो. एन्जॉय जेवढा हवा असतो त्याच प्रकारे आपल्या आयुष्यात आपले जे गुरु असतात त्यांचंही आपण नामस्मरण असू द्या किंवा सेवा असू द्या, या गोष्टींपासूनही आपल्या जीवनाला आपण सुरुवात करायला हवी. आणि नवीन वर्ष जर बोललो ना, जे वर्ष गेलेलं असतं आपलं, हे जुनं जे वर्ष गेलेलं आहे त्या वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही वाईट घडलेलं असतं त्या गोष्टी आपण विसरायचा प्रयत्न नक्कीच एक करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि नवीन जे वर्ष चालू होणार आहे 2024, याचं स्वागत आपण हे चांगल्या विचारांनी, चांगल्या नवीन विचारांनी सुरुवात करायचं की आपल्यासोबत चांगलं घडेल, पॉझिटिव्ह थिंकिंग आपली बनवायची, सकारात्मकता बनवायची आहे. आणि जे काही वाईट घडलं असेल त्या गोष्टी विसरून जायच्या आणि नव्याने सुरुवात करायला शिका. आणि आपल्या सगळ्यांसोबत चांगलंच घडेल हे मी तुम्हाला सांगेल. 1 तारखेला आपल्याला महाराजांची सेवा मी तुम्हाला सांगेल निश्चितच करायची. कितीही तुम्ही काही करा, मी तुम्हाला नाही बोलणार नाही. बरेच प्रकारचे म्हणजे आपण बघा सगळेच लोकांचे विचार सारखेच असतात असं मी बोलणार नाही, सगळ्यांचे विचार हे वेगवेगळे असतात. पण महाराजांची सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. अट्टहास करायचा आहे की आपल्याकडून निदान त्या दिवशी महाराजांची सेवा व्हायला पाहिजे. आणि वर्षाची सुरुवात जी असते ती आपल्याकडून महाराजांच्या कुठल्या तरी सेवेने म्हणजे आपल्याला करायची आहे. तर आपल्याला सेवा कोणती करायची ते पण मी तुम्हाला सांगते. आणि केंद्रामध्ये बघा, ज्यांच्या शेजारी म्हणजे घराजवळ वगैरे असं केंद्र असेल तर केंद्रांमध्येही सेवा घेण्यात येतात 1 तारखेला, जी वर्षाची नवीन सुरुवात असते 1 तारखेपासून. तर नक्कीच मी सगळ्यांना सांगेल, ज्यांच्या घराजवळ जर मठ केंद्र असेल तिथे नक्कीच तुम्ही सेवेला जा. तिथे आपली कुलस्वामिनी आई असते बघा, कुलस्वामिनी आईची सेवा घेतली जाते आणि महाराजांचं पण आपला पाठ म्हणजे एक पारायण घेतलं जातं. तर म्हणून तुम्ही नक्कीच तिथे जर गेला तर अतिउत्तम, खूप छान सुंदर अशी सेवा होईल तुमच्या हातून. आणि जर नसेल तर आपण घरच्या घरी सेवा करू शकतो. पण एक सांगेल तुम्हाला की मठामध्ये किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा आपलं मठ असेल स्वामी समर्थ महाराजांचा, तर नक्कीच आपण दर्शनाला जा, एवढं सांगेल तुम्हाला 1 तारखेला. बाकी 24 तासामध्ये तुम्ही तुमचा दिवस कसा व्यतीत करायचा आहे ते तुमच्यावर आहे. फक्त सेवा सांगते मी तुम्हाला आता की आपल्याला 1 तारखेला कुठली सेवा करायची. महाराजांचा जो आत्मा आहे, जो प्राण आहे, जो जीव आहे, तो म्हणजे आहे स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला, त्या ग्रंथाचं निदान एक तरी पारायण तुम्ही करा असं मी तुम्हाला सांगेल.
तर एक पारायण तुम्ही एका बैठकीत करा, दोन बैठकीत केलं तरीही चालेल. ते काही आपल्याला म्हणजे काही कामासाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी करायचं नाही की एका बैठकीतच आपल्याला पूर्ण करायचं आहे. पण तुम्हाला एवढं सांगेल की एका दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही जसं जमलं तसं पूर्ण पारायण करा असं मी सांगेल. अर्धे अध्याय सकाळी वाचले, अर्धे संध्याकाळी वाचले अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि नामस्मरणावर भर द्या. 11 माळी जर होऊ शकल्या तर नक्कीच आपण 11 माळी करायचा प्रयत्न करायचं त्या दिवशी, एवढं सांगेल. एवढी सेवा जरी आपण केली ना म्हणजे आपली सुरुवात जी महाराजांच्या नामस्मरणाने करा. देवपूजा वगैरे झाली, बाकी दिवस तुमचा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता सुरुवात ते तुमच्यावर अवलंबून आहे. पण एवढं सांगेल, आपलं गुरुबळ, कारण गुरूंची आठवण आपल्याला पडू द्यायची नाही आहे, त्यांच्याशिवाय आपलं काहीही नसतं. तर आपण जर स्वामी सेवेकरी आहोत सगळे, तर आपल्या आयुष्याची सुरुवात, प्रत्येक दिवसाची सुरुवात मी सांगेल की आपल्याला महाराजांच्या म्हणजे सानिध्यातच व्यतीत करायची आहे, एवढं मी सांगते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की ज्या पद्धतीने आपल्याला गुरूंची सेवा म्हणजे आवश्यक असते, त्याचप्रमाणे कुलदेवी जी असते, आपली कुलस्वामिनी असते, ते कुलाचा उद्धार करत असतात. म्हणून आपल्या कुटुंबाचं रक्षण करणारी कुलदेवी, त्यांची सेवा आपल्याला करायची. जमलंच तर दुर्गा सप्तशती पाठ जो असतो, ही अतिउच्च कोटीची सेवा असते आपली कुलदेवीची, ती करा. नाही जमलं तुम्हाला तर बघा सिद्धकुंजिका स्तोत्र आहे आपला, तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आपली, तर तो सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते आपलं तुम्ही 1 करा, 2 करा, 3 करा, किती पाठ म्हणजे 1-2च पानांचं आहे, जास्त नाही आहे. म्हणून सांगते तुम्हाला, तुम्ही जे असतात ते बोलू शकतात, 1 वेळा बोला, 2 वेळा बोला, आपल्या इच्छेनुसार तुम्ही बोलू शकतात. आणि नवार्णव मंत्र जो आहे आपला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा मंत्र जो आहे नवार्णव मंत्राची एक माळ तरी करा, एवढं सांगेल मी तुम्हाला. एवढीच सेवा तुम्हाला 1 तारखेला करायची आहे आणि खूप आवश्यक आणि सुंदर सेवा आहे, कारण कुलदेवी जी असते त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांची आठवण आपण पडू द्यायची नाहीये. या दोनच सेवा खूप सुंदर सेवा आहेत, मी जास्त सेवा तुम्हाला सांगणार नाहीये, म्हणून सांगेल की हे दोन सेवा ज्या आहेत त्या आवर्जून सांगेल सगळ्यांनी या सेवा करा आणि नक्कीच सगळे करतील एवढी मला खात्री आहे. आणि आपल्या ज्या नवीन वर्षाची सुरुवात आहे ती छान प्रकारे करा आणि सगळ्यांनाच आपल्याला चांगले जाईल हे वर्ष. एवढं म्हणजे आपण जर स्वामी मार्गात आहोत ना तर नक्कीच जे घडलं ते विसरून जायचं, वाईट घडलं असेल आपल्यासोबत 2023 मध्ये ते विसरून जायचं आहे, पण नवीन वर्षाने नव्याने सुरुवात करायची, नवीन विचारांनी, नवीन आपली जी मनातली पावर जी असते ती पॉझिटिव्ह ठेवून आपल्याला पुढचं पाऊल टाकायचं आहे. वाईट गोष्टी घडल्या असतील त्या सोडून द्यायच्या आहेत आणि एखाद्याविषयी जर वाईट मनात असेल तुमचं तर ते तुम्ही इथे सोडा आणि तो एक प्रण घ्या की कधीही आपण कोणाचं वाईट घडू देणार नाहीत स्वामी आपल्या हातून. एवढं महाराजांना सांगायचं की महाराज माझ्याकडनं कोणाचं वाईट नका होऊ द्या, एवढी बुद्धी मला द्या, मला सन्मार्गाने न्या, एवढं आपण महाराजांना सांगायचं आहे, बाकी काही नाही. महाराज बरोबर करून घेतात आपल्याकडून, आपल्याला फक्त बोलायची गरज असते महाराजांसमोर. आपला विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. महाराजांच्या पुढे बसलं की महाराज करून घेत असतात. चला मग ही छोटीशी सेवा मला सांगायची होती की 1 तारखेला आपल्याला कोणती सेवा करायची आहे, तुम्ही ही सेवा करू शकतात. चला मग इथेच थांबते. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.